नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर तर समईवातची मशीन, फुलवातची मशीन हे देत आहोत. तर आज आपल्याकडं ह्या कोल्हापूरच्या ज्या ताई होत्या, तर त्यांनी आपल्याकडं फुलवातीची मशीन घेतली होती, सेमी ऑटोमॅटिक मशीन. तर ताईंनी आपल्याला ह्या एका आठवड्यामध्ये दोनदा माल पाठवलेला आहे. बघा, हा पूर्ण माल 5 किलोचा माल पाठवलेला आहे. बघा, ताईंनी आपल्याला हे असं हे पार्सल तयार करून पाठवलं होतं ताईंनी. हा पूर्ण 5 किलोचा माल आहे. हा आमचा ॲड्रेस आहे. हा ताईंनी असं कुरिअरद्वारे आपल्याला पाठवलं होतं. तर हे बघा, ताईंनी आपल्या या फुलवातीच्या मशीनवर या फुलवाती तयार केलेल्या आहेत. आपल्याला सुट्या फुलवातींची ऑर्डर होती आम्हाला यावेळेस, म्हणून आपण ताईंकडून सुट्या फुलवाती घेतलेल्या आहेत. आता पुढच्या वेळेस मी ताईंना पॅकिंगचं पाठवणार आहे. ताईंना ऑलरेडी आपण पॅकिंगचं मशीन तर दिलेलंच आहे, तर त्याच्यामध्ये फक्त ताईंना स्टिकर आणि कॅरीबॅग वगैरे मला पाठवायचे आहेत. तर मी यावेळेस ताईंना पाठवणार आहे. पुढच्या वेळेस तर जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत तो ताईंचा पॅकिंगचा व्हिडिओ असणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारात महिला माल करून पाठवतात. अशा एकसारख्या छान वाती केलेल्या आहेत. खरंच खूप छान काम केलं आहे ताई. तर असंच जर घरी बसून ज्या महिलांना खरं काम करायचं, ज्या महिलांना घरी बसून मशीनवर काम करून आम्हाला माल द्या, आम्ही तर माल घेतोच, त्यामुळे तुम्हाला टेन्शन नाहीच आहे माल विकण्याचं वगैरे. तर त्यामुळे तुम्ही असा गृहउद्योग जॉईन करा आणि घरी बसून छान उद्योजक होण्याचं तुमचं स्वप्न साकार करा. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास. धन्यवाद.